Hello friends, hotel Abhi-Suchi आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कच्च्या टमॅटोची चटणी. त्यासाठी आपल्याला लोखंडी तवा गॅसवर ठेवलेला आहे. तवा तापला की त्याच्यामध्ये चार चमचे तेल ॲड करायचं आहे. दोन कच्चे टमॅटो बारीक चिरलेले, तीन बारीक मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी शेंगदाणे छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे. छान असं लाल कलर येईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. दोन चमचे जिरे हे सर्व ॲड केलेलं आहे. ते आता लालसर रंग येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम हीटरच ठेवायची आहे. एकसारखं असं आपण लालसर रंग येईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. हे बघा, छान असं लालसर रंग आलेला आहे. आता आपलं जे टमॅटो आहेत सर्व भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. थोडंसं गार झालं की मिक्सरला आपण ग्राइंड करून घ्यायची आहे. ही तयार झालेली आहे आपली कच्च्या टोमॅटोची चटणी. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Please like, share and subscribe.